नमस्कार मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ्याच्या कडक उन्हात थंड हवामानाचा आनंद घ्यायचा आहे का? मग चला आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ महाराष्ट्रातील सर्वात थंड हिल स्टेशन महाबळेश्वर या निसर्गरम्य ठिकाणाचा सफर करूया. महाबळेश्वरला गेल्यानंतर तुम्हाला इथलं थंड वातावरण, हिरवाईने भरलेलं डोंगर आणि निसर्गरम्य पॉइंट आणि स्वादिष्ट स्ट्रॉबेरी तुम्हाला मंत्रमुग्ध करेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये महाबळेश्वरला भेट देण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये समुद्रसपाटीपासून चार हजार सातशे एकवीस फूट उंच आहे. इथं संपूर्ण वर्षभर आल्हाददायक वातावरण असतं, पण उन्हाळ्यात इथे जाण्याचा एक वेगळाच आनंद आहे. इथं तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची संधी मिळते. थंडगार वारे, हिरवाईने भरलेले डोंगर आणि ढगांच्या गर्दीत हरवलेले रस्ते तुम्हाला मंत्रमुग्ध करतात. आता आपण जाणून घेऊ महाबळेश्वर मधील टॉप पाच आकर्षक स्थळे. नंबर एक वर येतो वेण्णा लेक. महाबळेश्वरला आलात आणि वेण्णा लेकवर बोटिंग केलं नाही असं कधी होऊ शकत नाही. नंबर दोन वर आहे प्रतापगड किल्ला. इतिहासप्रेमीसाठी महाबळेश्वर पासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेला प्रतापगड किल्ला एक उत्तम पर्याय आहे. नंबर तीन वर आहे एलिफंट पॉइंट आणि नंबर चार वर आहे आपल्या सर्वांची आवडती स्ट्रॉबेरी गार्डन आणि नंबर पाच वर आहे आर्थर सीट पॉइंट. आता आपण जाणून घेऊ तुम्हाला जर उन्हाळ्यात महाबळेश्वरला भेट द्यायची असेल तर कोणत्या महिन्यात तुम्ही महाबळेश्वरला भेट देऊ शकता. महाबळेश्वर येथे उन्हाळ्यात तुम्ही मार्च ते जून या दरम्यान भेट देऊ शकता. तर मित्रांनो, महाबळेश्वर हे एक उन्हाळ्यासाठी परिपूर्ण पर्यटन स्थळ आहे. तर तुम्हाला हा निसर्गरम्य प्रवास कसा वाटला आणि तुम्ही याआधी कोणत्या पर्यटन स्थळाला भेट दिली आहे, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.